नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत की जे काही दिव्यांग असतील तर त्या दिव्यांगांसाठी फिरते वाहन म्हणजे जे काही आपले सौर ऊर्जेवरती किंवा इलेक्ट्रिक वाहन जे काही आहे तर ते मोफत ई रिक्षा वाटप योजना सुरू झालेली होती आणि त्या योजनेच्या माध्यमातून बहुतांश जे काही दिव्यांग बांधव आपले असतील तर त्यांनी या योजनेसाठी अर्ज त्या ठिकाणी सादर करण्यात आलेले होते आणि त्याच अर्जांची स्थिती किंवा त्या अर्जांची जी काही शॉर्टलिस्टिंग झालेली आहे किंवा ते अर्ज पात्र झालेले आहेत त्या संदर्भातलंच एक महत्त्वाचं आणि अतिशय मोठा अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन योजनांची माहिती आपल्याला सर्वप्रथम त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आपल्याला त्या योजनांचा लाभसुद्धा मिळणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. बघा, आपल्याला यासाठी जी काही ई वाहनाची वेबसाईट आहे किंवा जे काही महाराष्ट्र राज्य दिव्यांग व वित्त व विकास विभाग महामंडळ मार्या मुंबई आहे तर त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईट आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि जर आपल्याला मॅन्युअली टाईप करायचे असेल तर evehicleform.mshfdc.co.in वरती आपल्याला जायचं आहे आणि या संकेतस्थळावरती गेल्याच्या नंतर अशा पद्धतीनं आपल्याला तीन ऑप्शन या ठिकाणी मिळणार आहेत. पहिलं ट्रॅक ॲप्लिकेशन आहे, त्याच्यानंतर इन्स्ट्रक्शन फॉर फिलिंग फॉर्म म्हणजेच फॉर्म भरण्यासाठी सूचना आणि सी बेनिफिशरीज लिस्ट आणि आपल्याला जे काही लाभार्थी आहेत तर त्यांची लिस्ट या ठिकाणी मिळणार आहे. लिस्ट आपल्या जिल्ह्यावाईज या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर ओपन होणार आहे की ज्यामध्ये आपण बघू शकता की सिलेक्ट डिव्हिजन आणि सिलेक्ट डिस्ट्रिक्ट येतं. त्यामध्ये आपल्याला डिव्हिजनमध्ये आपला जो काही विभाग असेल मग तो कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती श्री संभाजीनगर, अमरावती, नागपूर यापैकी आपल्याला कोणता एक विभाग निवडायचा आहे. या ठिकाणी आपण संभाजीनगर विभाग निवडूया. विभाग निवडल्याच्या नंतर डिस्ट्रिक्ट आपल्याला निवडायची. डिस्ट्रिक्ट निवडल्याच्या नंतर या ठिकाणी व्ह्यूवरती क्लिक करायचं. व्ह्यूवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर यादी या ठिकाणी येऊन जाणार आहे. एक वेळेस नाही झालं तर दुसऱ्या वेळेस सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं. तर अशा पद्धतीने जे काही जालना जिल्हा आहे तर त्यामध्ये 15 लाभार्थी आपण या ठिकाणी बघू शकता की ज्यांना या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. आता आपण यामध्ये जर बघायला गेलो मित्रांनो तर जे काही अपंगत्व आहे तर ते ज्यांचं 100% डिसॅबिलिटी आहे तर त्यांना या ठिकाणी या वेळेला लाभ मिळालेला आहे. जे काही उर्वरित असणारे मग ते 40 पासून ते 90 पर्यंतचे जे काही लाभार्थी असतील किंवा उमेदवार असतील तर त्यांना टप्पेवाईज किंवा हळूहळू टप्प्यांनी या ठिकाणी लाभ मिळणार आहे. जर आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती या ठिकाणी बघायची असेल तर या ठिकाणी ट्रॅक ॲप्लिकेशन होमवरती येऊन आपल्याला ट्रॅक ॲप्लिकेशन करायचं आहे. जो काही आपला ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर, मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी ट्रॅक करायचं किंवा जनरेट PDF म्हणून आपल्याला जो काही आपला रिपोर्ट आहे तर तो त्या ठिकाणी मिळवायचा आहे. त्या व्यतिरिक्त जे काही जे काही उमेदवार असतील किंवा अपंग व्यक्ती असतील त्यांना परत जर या ठिकाणी या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबा होण्यासाठी दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरल्या वाहनावरील दुकान मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात 10/6/2019 रोजी शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली होती. प्रस्तुत योजनेकरिता 45,389 इतके ऑनलाईन अर्ज प्राप्तसुद्धा झाले होते. दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या अर्जाच्या कागदपत्रांची छाननी करण्याचे काम महाराष्ट्र राज्य दिव्यांग व वित्त विभाग मंडळ यांचे स्तरावर करण्यात आले असून दिनांक 10/6/2019 व दिनांक 27/9/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणारे म्हणजेच 100% दिव्यांगांचे प्रमाणपत्र असणारे अर्जदार यांना प्रथम प्राधान्य देण्यात आले असून सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता 667 दिव्यांग लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच पात्रतेचे निकष पूर्ण करत नसल्यामुळे काही दिव्यांग अर्जदारांचे अर्ज अपात्र सुद्धा ठरवण्यात आलेले आहेत. उर्वरित सर्व दिव्यांग अर्जदार यांचे अर्ज दिनांक 1/4/2024 रोजीपासून पुढील आर्थिक वर्ष सन 2024-25 मध्ये वर्ग करण्यात येत असल्यामुळे त्यांना नव्याने अर्ज सादर करण्याची गरज नाहीये. केवळ ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केला नाही अशाच दिव्यांग व्यक्तींनी दिनांक 1/4/2024 रोजीपासून ऑनलाईन अर्ज या लिंकवरती सादर करायचे आहेत. म्हणजे 1 एप्रिल 2024 पासून अर्ज सादर करण्यासाठी डेट या ठिकाणी आलेली आहेत आणि ज्यांनी अर्ज सादर केलेले आहेत त्यांना परत अर्ज सादर करायची गरज नाही आहे, जेणेकरून त्यांचे जे काही अर्ज आहेत तर ते वेटिंग लिस्टमध्ये आहे आणि ही वेटिंग लिस्ट जी काही मागची होती तर ती 24-25 या आर्थिक वर्षात वर्ग करण्यात आलेली, म्हणजे प्रत्येकाला लाभ या ठिकाणी मिळणार आहेच. फक्त जे 100% डिसेबल असतील तर त्यांना प्राधान्याने लाभ या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आपण लवकरात लवकर 1 तारखेच्या नंतर किंवा 1 तारखेलाच ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा या संदर्भातला डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्याला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचे. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.